नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव आहे मी या घरची राणी. तर आज आहे ना मी तुम्हाला रात्रीची किचन क्लीनिंग मी कशा पद्धतीने करते हे सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझी ही किचनची क्लीनिंग रात्रीची तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग वेळ न दवडता लगेचच किचन साफ करायला घेऊया. तर इथे ना आमचे रात्रीचे जेवण झालेले होते आणि इथे हे बघू शकता, इथे मी इथे हे शिल्लक राहिलेली डाळ वगैरे आहे. इथे मी मिरचीची भजी बनवली होती, त्याची कढई आहे. तर हे सगळं आहे ना इथे बेसिंगमध्ये बघू शकता तुम्ही, हे माझे भांडे घासायचे आहेत. तर हे ना मी सगळं साफ करून घेणार आहे आणि साफ करून झाल्यानंतर मग मी माझा किचनचा एरिया तुम्हाला दाखवते. चला तर मग लागूया कामाला. तर इथे ना आमचे सर्वांचे जेवणं झालेले होते आणि जे शिल्लक राहिलेले पदार्थ आहे ना ते मी अशा पद्धतीने ना एका छोट्या पातेलीमध्ये काढून घेत असते आणि मग ते ना फ्रीजमध्ये ठेवते. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आहे ना इथे मी ना जे दुपारी मुलं शाळेतून येतात ना मग त्यांचे डबे वगैरे घासायचे राहिलेले असतात, तर ते ना मी सायंकाळी चहा पाण्याचे भांडे घासले की त्यावेळेस घासत असते. तर इथे ना मी ते भांडे आता आधी सुरुवातीला लावून घेते. तर इथे ना माझी भांडे सगळे लावून झालेली होती. तर इथे ना सुरुवातीला मी सगळ्या भांड्यांचं आहे ना खरकटं काढून घेते. त्याने ना काय होतं की आपला स्क्रब आहे ना, म्हणजे आपली जी घासणी असते ना ती खराब होत नाही. जर आपण खरकटं नाही काढलं ना भांड्यांचं तर मग ते सगळं आपल्या घासणीला लागतं आणि आपले घासणे खूप खराब होते आणि घासणीचा आहे ना वासही येतो. त्यामुळे ना आधी सुरुवातीला सर्व भांड्यांचं आहे ना अशा पद्धतीने खरकटं काढून घेते. आणि इथे ना भांडे घासण्याच्या आधी ना मी इथे खाली ताट किंवा परात घेत असते. त्याने ना काय होतं की आपली जी भांडी आपण घासतो ना तर किचन ओट्याला आहे ना क्रॅश पडतो. त्यामुळे ना अशा पद्धतीने आपण ताट किंवा परात जर खाली घेतली ना तर आपल्या किचन ओट्याला क्रॅशही पडत नाही आणि साबणही खूप कमी प्रमाणात आपल्याला लागतो. आता तुम्ही बघू शकता इथे मी फक्त एकदाच घासणीला साबण लावून घेतला आहे आणि भरपूर सारे भांडे मी एकदाच घासलेत. असं केल्याने आपल्याला एक फायदा होतो की आपल्या किचन ओट्यालाही क्रॅश पडत नाही आणि साबणही खूप कमी लागतो. तर इथे ना मी लगेचच घासलेली भांडे ना धुवून घेतली. मी ना सर्व भांडे एकदाच घासत नाही, त्याने ना काय होतं भांडे सुकतात आणि मग त्यावर आहे ना साबणाचे पांढरे पांढरे असे डाग पडतात. त्यामुळे ना सगळी भांडे एकदाच घासत नका जाऊ, थोडी थोडी करून भांडी घासा आणि लगेचच ती घासलेली भांडी धुवून घ्या आणि पुन्हा दुसरी राहिलेली भांडी ना ती घासत जा. त्याने ना भांड्यांना साबणाचे ना व्हाईट व्हाईट असे डाग पडत नाही. आणि इथे ना लगेचच मग हे बाकीचे राहिलेले जे भांडे होते ना ते मी भांडे घासून घेते आहे.
आता इथे ना सर्व भांडे माझे घासून झालेले होते आणि हे गॅसचे जे स्टँड आहे ना ते फक्त राहिलेले होते, तर ते पण मी लगेचच इथे घासून घेतले. भांडी सगळी घासून झाली की मी लगेचच आहे ना इथे गॅस वगैरे, गॅसचा ओटा वगैरे आहे ना तो पण घासून घेते. आज आहे ना मी डाळीचा कुकर लावलेला होता आणि डाळ आहे ना जी मी बनवली होती ना ते उडदाची काळ्या सालीची डाळ होती. त्याने ना काय होतं, कुकरमधून आहे ना सगळे शिंतडे आजूबाजूला उडतात आणि गॅस आणि ओटा स्टाईल वगैरे खूप खराब झालेली होती. त्यामुळे ना मी इथे घासून घेतली आणि पाण्याने धुवून घेतली. नाहीतर आहे ना मी नेहमी नेहमी म्हणजे नेहमी म्हणजे सतत असं गॅस वगैरे घासत नाही. सतत गॅस घासला नाही तर काय होतं, गॅसला आहे ना गंज येतो आणि गॅस आहे ना मग लाल असं चालतो. त्यामुळे ना रोज मी काही गॅस वगैरे धुवत नाही. ज्यावेळेस खूप मला वाटलं ना खराब आहे तर मी गॅस वगैरे घासून धुवत असते, नाहीतर आहे ना मी ओल्या कापडाने ना फक्त असं पुसून घेते. तर इथे आहे ना माझा गॅस वगैरे सगळं घासून झालेलं होतं आणि मी इथे ना लगेच एक फडक्याने ना छान असं कोरडा करून घेतला, पुसून घेतलं. हे जे स्टाईल वगैरे जे होते, नाही तर काय होतं ना पाण्याचे डाग आहे ना तसेच आपल्या गॅसला स्टाईलवरती पडत असताना, त्यामुळे ना मी लगेचच हे कोरड्या फडक्याने ना अशा पद्धतीने पुसून घेतलं. आणि पुसून झाल्यानंतर आहे ना मी लगेचच बेसिंग वगैरे घासून घेतलं, नळ वगैरे आहे ना ते घासून घेतले. नळाजवळचे स्टाईल वगैरे आपण भांडे घासतो ना तेव्हा आहे ना खरकटं चिकट वगैरे उडत असताना, त्यामुळे लगेचच समोरचे स्टाईल वगैरे नळ वगैरे मी अशा पद्धतीने घासून घेते. आणि बेसिंग पण मी रोजच्या रोज भले 2 भांडे असो किंवा 3 भांडे असो, मी रोजच्या रोज बेसिंग वगैरे घासत असते. त्याने ना काय होतं, झुरळं पण होत नाही आणि बेसिंगमध्ये ना आपला असं घाण वासही येत नाही. त्यामुळे ना ज्यावेळेस आपण भांडे घासतो ना त्यावेळेस लगेचच आपण बेसिंग वगैरे घासून घेत जा. तर आता इथे माझं बेसिंग वगैरे घासून झालेलं होतं आणि आता मी लगेचच आहे ना हे अशा पद्धतीने धुवून घेते. आणि धुवून झाल्यानंतर आहे ना लगेच एक कोरड्या फडकं घेऊन आहे ना आपण पुसणार आहे, नाहीतर काय होतं नळावरती ना पाण्याचे डाग पडतात, स्टाईलवर पण पाण्याचे डाग पडत असतात. त्यामुळे ना लगेचच मी कोरड्या फडक्याने ना अशा पद्धतीने पुसून घेते. तर इथे ना माझं छान असं पुसून झालेलं होतं आणि आता तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने माझा किचन ओटा दिसतोय. तर अशी ही रात्रीची माझी किचन क्लीनिंग असते. मी रोज अशाच पद्धतीने किचन क्लीनिंग करत राहते. तुम्ही कशा पद्धतीने किचन क्लीनिंग करता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता आहे ना ही किचन क्लीनिंग सर्व झालेली होती. लगेचच मी इथे ना झाडून घेते आहे. किचन झाडून झाला की मी लगेचच असा ओला कपडा आहे ना मारून घेत असते, कारण की माझी मुलं लहान आहेत आणि ते खरकटं वगैरे पाडत असतात. त्यामुळे ना लगेचच मी अशा ओल्या कपड्याने ना किचन लादी वगैरे पुसून घेते. आणि हे झोपायला जाण्याच्या आधीचं माझं नेहमीचं काम मुलांसाठी पाणी घेणं. तर इथे ना मी मुलांसाठी पाणी घेत असते. माझा बेडरूम आहे ना वरती आहे, त्यामुळे ना मग रात्रीचं तहान लागली की खाली यावं लागतं, म्हणून मग अशा पद्धतीने एक चंबू भरून घेते. आणि आता इथे तुम्हाला दाखवते मी बाहेरचं जे माझे कामं. रात्री ना मी जे कपड्यांचं स्टँड आहे ना मध्ये घेत असते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, मग कधी कपडे सुकतात कधी सुकत नाही ना, मग मी अशा पद्धतीने स्टँडवर टाकून आणि रात्री ना स्टँडमध्ये घेत असते. असं म्हणतात ना की रात्री निगेटिव्हिटी ना बाहेर खूप प्रमाणात असते आणि रात्रीचे ना कपडे बाहेर ठेवू नये, म्हणून मग मी ना रात्री सगळे कपडे ना घरात घेते आणि पुन्हा सकाळी ना स्टँड उचलून बाहेर ठेवत असते. आणि आपले पूर्वज नेहमी म्हणत आले, माझी आजी वगैरे म्हणायचे की कपडे वगैरे कधीच बाहेर ठेवू नये आणि मुलांचे कपडे तर माझी आजी कधीच मला बाहेर ठेवू द्यायचे नाही, म्हणून मग मी ना सगळे कपडे ना अशा पद्धतीने घरातच टाकते. आणि आता ना इथे 10 वाजलेले आहेत आणि मुलांचा झोपायचा टायमिंग पण झालेला आहे, कारण की सकाळी त्यांना लवकर शाळेला जावं लागतं ना, म्हणून मग आता झोपायच्या तयारीत.
खिडकी लाव बेटा.
चला तर मग सगळ्यांना गुड नाईट, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.